तरी देखील संघावर आज पारितोषिक लावलेलं आहे. चला, वेळ वाचवा, सामन्याला जर बघितलं तर सुरुवात करा. चला अजय.
टीम हॅन्सी फायटर बनाम अयाज गोल्डन कागजीपुरा. रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा जर बघितला तर काही खासा संपर्क नाही आणि पहिला चेंडू इथे पडतोय शोएबसाठी डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये. निर्धाव चेंडूने जर बघितलं तर सुरुवात. डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये पहिला चेंडू. बबलू पठाण यांना आपण बघतोय गोलंदाजी मार्कवर. यावेळेसही बॉडी लाईनवर टाकलेला चेंडू, तोपर्यंत जर बघितलं तर क्षेत्ररक्षक आहे तिथे स्वतः यष्टीरक्षक वैभव जाधव जाऊन चेंडूला फील्ड करतील, तोपर्यंत निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये पडतोय. ग्रुप ए चे जर बघितलं तर हे सर्व सामने 6-6 षटकांचे आज सामने नक्कीच आपल्याला बघायला मिळतील. कॉलबॅकचा थरार. चला वेळ वाचवा. टीम हॅन्सी फायटर संघ बनाम जर बघितलं तर अयाज गोल्डन कागजीपुरा. चला वेळ वाचवा. इथे देखील जर बघितलं तर डॉट बॉल आहे, डॉट बॉल वाईड आहे, माफ करा दिशाहीन चेंडू जर बघितलं तर पंच अजय कुराडे आम्हाला कळवतात आहे आणि वाईडचा इशारा जर बघितला तर इथे पंचांकडे येतोय. धाव स्वरूपी एक धाव स्कोर काढला लागेल. एक धाव बिनगडी बाद सध्याच्या घडीला स्कोर कार्ड आणि नक्कीच एक धावेच्या मदतीने वाढतीय रनसंख्या 1 रनवर. चला सामना चालू ठेवा, जास्त वेळ वाया घालू नका प्लीज, कारण की आधीच 11 वाजता खेळ चालू झाला आजचा. चला वेळ वाचवा, मॅच चालू ठेवा प्लीज.
यावेळेस प्रचंड वेगात टाकलेला चेंडू. याही वेळेस जर बघितलं तर लेग स्टंपच्या बाहेरचा चेंडू आहे आणि इथे देखील जर बघितलं तर वाईटचा इशारा. 2 धावा स्कोर कार्डवर टीम हॅन्सी फायटर्स पौरांजनगाव. यावेळेसही जर बघितलं तर शॉर्ट बॉल नक्कीच याही वेळेस वाईटचा इशारा येतोय. वाईटचा इशारा याही वेळेस आणि त्याचबरोबर वन बाउन्सची देखील वॉर्निंग दिली आहे. आता जर शॉर्ट चेंडू आला तर नक्कीच नो बॉल राहील. 3 चेंडू दिशाहीन आणि 3 चेंडूमध्ये जर बघितलं तर 2 धावा आतापर्यंत टीम हॅन्सी फायटर्स पौरांजनगाव. चला चला वेळ वाचा, मॅच चालू ठेवायचंय. Swing and miss, swing and miss appeal केली जाते, तर मात्र जर बघितलं तर बॅट आणि बॉलचा कोणताच संपर्क नाहीये. निर्धाव स्वरूपाचा टाकलेला हा चेंडू यष्टीरक्षक वैभव जाधव यांनी जर बघितलं तर केप्ट केलाय. 3 चेंडूंचा जर बघितला तर खेळ पूर्ण आणि 3 चेंडूच्या समाप्तीवर 3 धावा जर बघितला तर स्कोर कार्डवर आहे. बिन गडी बाद टीम हॅन्सी फायटर्स पौरांजनगाव. सन्माननीय हॅन्सी भाऊ यांच्या मालकीची असतील ही टीम. स्ट्रायकर एंडला जर बघितलं तर शोएब पटेल, मॅन फ्रॉम कन्नड संघाचा जर बघितला तर नजर आहेत या खेळाडूवर आज. त्यावेळेस समोरच्या दिशेने क्षेत्ररक्षक नाही, चेंडू 1 2 का 4, 4 धावा चौकार, पहिला चौकार आजच्या दिवसातील. Thank you, thank you, thank you, thank you. चौकाराच्या मदतीने 7 धावा स्कोर कार्डवर. बॅटचा फेस ओपन करून खेळला गेलेला फटका आणि चौकाराची मोहर नक्कीच तिथे स्कोर कार्डवर लागली. शोएब पटेलच्या बॅटमधनं जर बघितला तर आलेला हा स्कोर कार्ड. आणि अजून एक सूचना, बॅट्समन आणि सिरीजच्या लिस्टमध्ये धरल्या जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. बॉडी लाईनवर टाकलेला चेंडू क्षेत्ररक्षक जर बघितला तर तिकडे आहे, चेंडूला अडवेल तोपर्यंत जर बघितलं तर निर्धाव स्वरूपाचा टाकलेला हा चेंडू नक्कीच समोरच्या दिशेने फटका खेळला होता. 6-6 षटकांचा हा सामना. हॅन्सी भाऊ यांची जेवढी तारीफ करावी तेवढी कमी आहे त्यांच्या टीमची. संपूर्ण जर बघितलं तर संघाला चांगल्याच प्रकारे बॅकअप केलंय आणि चांगला संघ नक्कीच बनवला या स्पर्धेमध्ये. इथे देखील जर बघितलं.